देवराष्ट्राच्या दत्ता लोहार यांनी बनवलेल्या मिनी जिप्सी पाठोपाठ सांगलीतील आणखी एक ब्रिटिशकालीन फोर्ड गाडी चर्चेमध्ये आली. ही गाडी बनवली आहे सांगलीतील अशोक आवटी या दुचाकी आणि ट्रॅक्टर दुरुस्तीचं काम करणाऱ्या मेकॅनिकनं. दत्ता लोहार यांच्याप्रमाणे अशोक आवटी यांनी देखील देशी जुगाड करत ही एकोणीसशे तीस सालची फोर्ड गाडीची हुबेहूब आता प्रतिकृती बनवली आहे. त्या संदर्भात अशोक आवटी यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी शंकर देवकुळे यांनी.
कडेगाव येथील देवराष्ट्रेनंतर सांगली शहरात काकानगर परिसरात असणाऱ्या अशोक आवटी यांनीही फोर्ड एकोणीसशे तीस ही गाडी बनवली आहे. आपण ही गाडी पाहू शकता, हीच ती गाडी आहे. या आवलियाने ही गाडी नेमकी कशी बनवलेली आहे, कशा पद्धतीनं बनवलेली आहे आणि म्हणतात ना हौसेला मोल नसतं, कशा पद्धतीने ही गाडी तयार केलेली आहे आपण जाणून घेऊया त्यांच्याबरोबर.
आणि मी एम ए टीपासून एकोणीसशे तीसची फोर्ड गाडी बनवलेली आहे. त्यासाठी मी एम ए टी रिक्षाचे स्पेअर पार्ट वापरून ही चारचाकी गाडी बनवलेली आहे.
काय खर्च आला साधारणतः आणि किती दिवस लागले तयार करायला?
ही गाडी बनवण्यासाठी साधारणतः तीस हजार रुपये खर्च आलेला आहे आणि याचं काम दोन वर्षापासून करतोय मी याचं.
काय ॲव्हरेज देते गाडी?
हे प्रति लिटरला तीस किलोमीटर ॲव्हरेज आहे याचं आणि साधारणतः वेट या गाडीचं एक शंभरच्या आसपास आहे.
काय वैशिष्ट्य आहेत इतर गाड्यांच्या मानाने या गाडीत काय वैशिष्ट्य केलेलं?
नाही, याचं बघण्याचं लुक जे आहे ते जुन्या काळची आठवण येते ही गाडी बघितल्यानंतर, म्हणून मी आता हे मॉडेल कुठेच बघायला भेटत नाही, म्हणून हे मॉडेल मी तयार केलं.
काय गाडी रिव्हर्स घेता येते का ही आपल्याला?
हो हो, या गाडीला रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स मी स्वतः बनवलेला आहे आणि सगळं मॅन्युफॅक्चरिंग याचं मी स्वतः माझ्या वर्कशॉपमध्ये केलेलं आहे याचं.
नक्कीच हौसेला मोल नसतं.